नमस्कार, मी Vijaya Waman. मावळ विधानसभा मतदारसंघासाठी तिकडे बाळा भेगडे हे जरी सांगली पॅटर्न रन करायचा म्हणत असले तरीही वाटतं तितकं सोपं हे गणित नक्कीच नाहीये. बाळा भेगडे यांनी लोकसभा निवडणुकीला श्रीरंग आप्पा बारणे यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. आज घडीला तेच बारणे हे बाळा भेगडे यांच्या उमेदवारीला विरोध करू शकतात की? दरम्यान महायुतीमध्ये आता सध्याला हे दोन्ही नेते, त्यामुळे श्रीरंग बारणे पुन्हा बाळा भेगडे यांच्या उमेदवारीला विरोध करून पुन्हा लोकसभेचा बदला आता घेऊ शकतात. सोबतच मराठा आरक्षण मुद्द्यावर बाळा भेगडेंनी घेतलेली भूमिका त्यांना जड जाऊ शकते. तर दुसरीकडे भाजपमध्येच रवी भेगडे हे सुद्धा अंतर्गत प्रतिस्पर्धी बाळा भेगडे यांना कोलॅप्स करू शकतात. सध्या मावळ विधानसभा मतदारसंघात सुनील अण्णा शेळके विरुद्ध रवी भेगडे अशी लढत होईल असा जनमानसात सूर आहे. हा सूर म्हणजे फक्त लांबून व्यक्त केलेला अंदाज अजिबात नाही, तर आम्ही स्वतः मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन स्थानिक लेवलची परिस्थिती समजावून घेतली आहे. त्यामध्ये लोणावळा, खंडाळा, देहूरोड, तळेगाव दाभाडे, वडगाव मावळ अशा मावळ विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या भागांमध्ये, परिसरांमध्ये आम्ही शिरलो आणि त्यानंतर हाताशी काही मुद्दे जे आहेत ते आमच्या आलेत. त्यातील वडगाव मावळमधील पहिला मुद्दा म्हणजे फिल्टर प्लांटचा. पावसाळा सुरू झाला की नळांना दूषित पाणी येते, एवढा एकच मुद्दा वडगाव मावळमधून सुनील शेळके यांनी पूर्ण केला नाही आणि असाच जनमानसातून सूर होता. तर लोणावळा, खंडाळा या परिसरात ट्रॅफिकचा मुद्दा हाती लागला. इतर ठिकाणी मात्र वन साइड सुनील अण्णा शेळकेच चालतात असं दिसून आलं. मात्र खरोखर असं घडू शकतं का? तर त्यासाठी विधानसभेचं गणित समजून घ्यावं लागणार आहे. भाजपची परंपरागत मते ही सुनील शेळके यांच्याकडे जातात की मग बापू भेगडे, बाळा भेगडे, रवी भेगडे हेच एकमेकांमध्ये डिव्हाइड करतात हे पाहण्यासारखं. कारण सुनील शेळके यांच्या विरोधात जरी रवी भेगडे हे चालू शकत असतील किंवा असा सूर दिसून आला तरी किमान निवडणुकीला रंगत येईल अशी चर्चा आहे. तर या व्यतिरिक्त इतर इच्छुक उमेदवार सुद्धा रेसमध्ये आहेत. मात्र रियालिटी ग्राउंड चेक केला तर रवी भेगडे हे सध्या तरी तळेगाव दाभाडे पुरते मर्यादित दिसतात. या पलीकडे जर त्यांना पोहोचायचे असेल तर मात्र आणखी काम करावं लागणार आहे असंही बोललं जात आहे. लोणावळा, खंडाळा या परिसराकडे त्यांना त्यांचं वजन वाढवावं लागेल असंही मत राजकीय विश्लेषकांचं आहे. आमदार कामाचा आहे का या सिरीज अंतर्गत समोर आलेली माहितीच अशी आहे की सुनील शेळके यांचा मोबाईल नंबर हा सुद्धा मावळमधील प्रत्येक व्यक्तीकडे आहे आणि ही सुद्धा एक जमेची बाजू ग्राउंडवर दिसून येते. त्यामुळे मावळमध्ये जर लढत झाली तर सुनील शेळके विरुद्ध रवी भेगडे अशीच लढत किमान रंगतदार तरी ठरू शकते असं बोललं जात आहे. किंवा मग सुनील शेळके हे मावळ विधानसभा मतदारसंघात वन साइड चालू शकतात. आणि हो, हे आम्ही इथे बसून सांगत नाही, तर आम्ही स्वतः आमदार कामाचा आहे का या सिरीजच्या माध्यमातून मावळमधील जनतेसोबत संवाद साधलाय आणि त्यातून तरी अजून तरी सुनील शेळके यांच्या विरोधातील मुद्दे हे फारसे काही हाताशी लागलेले नाहीयेत. त्यामुळे तुम्हाला याबाबत काय वाटतं? भेगडे मैदानात आले पाहिजे की मग बापू भेगडे, बाळा भेगडे किंवा रवी भेगडे यांच्यापैकी कोणता उमेदवार सुनील शेळके यांना टफ फाईट देऊ शकतो याबाबत कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा.
आणि दरम्यान बापू भेगडे, रवी भेगडे, बाळा भेगडे हे इच्छुक आहेत. या तिघांपैकी कुणाला एकाला तिकीट मिळालं तर उरलेले दोघ जण हे त्या उमेदवाराचं तरी काम करतील का, याबाबत मात्र प्रश्नच आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, मावळमध्ये सुनील शेळके विरुद्ध कोणता उमेदवार टफ फाईट देऊ शकतो? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.